जर समजा दिनेश परदेशींना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जर दिली तर वाटतंय घरातून एखादा नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार दिला पाहिजे?
का होऊ नये? प्रधानमंत्री मोदी साहेब असताना सुद्धा त्यांनी आमच्या विरोधात काम केलं भुमरे साहेबांच्या. ज्याचा आमदार त्याचं नगराध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. दुसऱ्या दिवशी पोस्ट व्हायरल केली, ज्याचा मुख्यमंत्री त्याचा नगराध्यक्ष. मी अशा बालपणाचं कौतुक करील. यांच्याकडे तर 20-25 वर्ष नगरपालिका राहिली, यांनी माझ्यासारखं एखादं ठोक काम सांगावं, फक्त म्हणता अंडरग्राऊंड केलं, अंडरग्राऊंड केलं. अरे काय अंडरग्राऊंड केलं? त्या अंडरग्राऊंड मध्ये काय काय उंदरं गेले आता तुम्हाला समजेल येणाऱ्या काळात.
नगराध्यक्ष पदासाठी संजय बोरनारे यांचं नाव समोर येते, अबोली बोरनारे नाव यांचं समोर येते, असं काय होऊ शकतं? एकनाथ शिंदेचा छत्रपती संभाजीनगरमध्ये मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये रमेश बोरनारे यांनी भाषण करताना शिंदेसमोर एक तक्रार देखील केलेली होती आणि त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी माझ्यासोबत रमेश बोरनारे सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये. स्थानिक स्वराज्य संस्था अगदी तोंडावर आलेल्या आहेत निवडणुका, वैजापूरमध्ये कशी तयारी सुरू?
मी मुद्दामहून आपल्याला त्या ठिकाणी सांगेन तर रमेश बोरनारेला तयारी करण्याची गरज नाही. मी दररोजच त्या ठिकाणी जनतेमध्ये जाऊन काम करणारा एक नेतृत्व स्वीकारलेला आमदार आहे. उद्या कधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका त्या ठिकाणी तारीख डिक्लेअर होऊ शकते. मी सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये युती केली आणि जवळजवळ 237 जागा या महायुतीच्या त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आणि म्हणून माझी सुद्धा इच्छा आहे का या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी युती व्हावी. पण सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आले, मी त्यांना फक्त एवढीच तक्रार केली आणि माझं म्हणणं मांडलं का मागील पंचवार्षिक मध्ये नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती 13 जागा आम्ही निवडून आणल्या आणि म्हणून ती जागा नगराध्यक्षाची युती करा, परंतु ती जागा आम्हाला सोडा. कारण शेवटी ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष जर झालं तर काम करणं सोपं आहे. आणि म्हणून मी ते वाक्य वापरलं, ज्याचा आमदार, कारण शेवटी युती कोणत्या बेसनी होणार आहे. आणि म्हणून तो बेस मी त्या ठिकाणी शिंदे साहेबांना सांगितला, ज्याचा आमदार अजितदादाचा आमदार असेल अजितदादाचा नगरसेवक युतीमध्ये त्याला नगराध्यक्ष द्या. शिंदे साहेबाचा आमदार असेल शिंदे साहेबाला नगराध्यक्ष पद सोडा. बीजेपीचे असेल, आता बीजेपीचे तर 137 आहे, त्यामुळे युती करणं सोपं जाईल. दुसरं भविष्यामध्ये काम करणं सोपं जाईल. दुसरा प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेल, का या ठिकाणी जे आज बीजेपी मध्ये काम करता वैजापूरमध्ये, त्यांनी लोकसभेचा विचार जर केला तर लोकसभेमध्ये प्रधानमंत्री मोदी साहेब असताना सुद्धा त्यांनी आमच्या विरोधात काम केलं भुमरे साहेबांच्या. विधानसभेमध्ये माझ्या विरोधात उबाठा गटात गेले आणि तिकडून फॉर्म भरला, तिकडून माझ्या विरोधात काम केलं. माझं म्हणणं असं आहे का जे लोकसभा आणि विधानसभेला फडणवीस साहेबांच्या विरोधात गेले त्या लोकांना तुम्ही उमेदवारी देणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून ज्यांनी प्रामाणिकपणाने काम केलं, मग तो एखादा भाजपचा जरी असेल मला चालेल, परंतु त्याला उमेदवारी त्या ठिकाणी युतीने द्यावी. आणि म्हणून मी तो मुद्दा त्या ठिकाणी घेतला का ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष. त्यांनी त्याला जोडून दुसऱ्या दिवशी पोस्ट व्हायरल केली, ज्याचा मुख्यमंत्री त्याचा नगराध्यक्ष. मी अशा बालपणाचं कौतुक करील का असं वाक्य वापरून चालणार नाही, कारण शेवटी आपल्याला युती आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री कोणाचा आहे? मी तर म्हणून मुख्यमंत्री माझा आहे, मी युतीमधला आमदार आहे आणि मुख्यमंत्री महोदयाला माझं एक मतदान मी त्या ठिकाणी टाकलेलं आहे, म्हणजे यांच्यापेक्षा मुख्यमंत्री माझा आहे. हे जरी आज देवाभाऊ देवाभाऊ जरी करीत असले, परंतु हे केव्हापासून देवाभाऊचे झाले हेच मला समजलं नाही. आणि म्हणून ते जे वाक्य कुणीतरी टाकलं हे पोरकटपणाचं त्या ठिकाणी लक्षण आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगेल का नगराध्यक्ष पद युती जर झाली तर आमच्या वाट्याला त्या ठिकाणी यावं, युती व्हावी, परंतु आमच्या वाट्याला ते नगराध्यक्ष पद यावं. किंवा त्याने अनेक वर्षापासून त्या ठिकाणी बीजेपीचं काम केलं, जो कधी बीजेपी सोडून गेला नाही, लोकसभा विधानसभा, त्याला द्यावं, मी त्याला निवडून आणेल.
मॅडम, दोन प्रश्न सध्या आता. एक तर म्हणजे सध्या आता वैजापूरमध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे का वैजापूरमध्ये म्हणजे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी संजय बोरनारे यांचं नाव समोर येते, अबोली बोरनारे नाव यांचं समोर येते, त्याची चर्चा सुरू झालेली आहे, असं काही होऊ शकतं?
चर्चा वैजापूर शहरात जोरदारपणाने त्या ठिकाणी चालू आहे. मी आज त्यावरती काही भाष्य करणार नाही, परंतु मी तालुक्याचं नेतृत्व करतोय, मला सर्वांना जवळ घ्यायचं आहे आणि म्हणून मी माझ्याकडे जवळजवळ ओबीसी मधून 7 उमेदवार आहेत. जरी माझ्या छोट्या भावाची संजय बोरनारे असू द्या, पुतणी अबोली बोरनारे असू द्या, यांची चर्चा जरी असेल, परंतु त्याच्यासोबत ज्योतिताई डोंगरेंची चर्चा आहे, त्यासोबत श्रीराम गायकवाडची चर्चा आहे, त्यासोबत सुप्रियाताई व्यवहारेची त्या ठिकाणी चर्चा आहे. असे अनेक कॅन्डिडेट आमच्याकडे त्या ठिकाणी आणि म्हणून चर्चा होत राहील. परंतु शेवटी हा जो निर्णय तो आम्ही आदरणीय शिंदे साहेबांच्या कोर्टात नेणार आहे. आणि शिंदे साहेबाला पहिला प्रश्न या ठिकाणी मी जो टाकला का हे पद आपल्याकडे घ्या, धनुष्यबाण या महायुतीमध्ये घ्या, आणि म्हणून शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावा लागेल.
तर आपण बोलताना एक वाक्य वापरलं, ते म्हणजे जर भाजपाचा नगराध्यक्ष पदासाठी जर कोणी उमेदवार दिला दिनेश परदेशी यांना सोडून, तर तुम्ही दुसरं कोणत्या नावाला प्राधान्य देताय?
मी आज तर काही नाव सांगणार नाही, परंतु मी सांगेल का जो बीजेपी बरोबर प्रामाणिक राहिला, जो लोकसभेला प्रधानमंत्री मोदी साहेबांनी प्रधानमंत्री परत व्हावं त्यासाठी प्रामाणिक राहिला, विधानसभा युतीत मी लढवली, माझ्यासोबत फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावं यासाठी प्रामाणिक राहिला, ते कोणतंही नाव मला चालणार आहे.
असं वाटतं तुम्हाला की एकनाथ शिंदेसमोर तुम्ही जी तक्रार केली ती त्या तक्रारीची दखल घेतली जाईल?
100% फडणवीस साहेब दखल घेतील, शिंदे साहेब दखल घेतील, अजितदादा सुद्धा दखल घेतील.
नाही दखल घेतली तर?
नाही दखल घेतली तर मग आता शेवटी पब्लिक आहे. कारण मी जर तालुक्यामध्ये काम करीत असेल, विकास करीत असेल, शहराचा मी 2.5-3 वर्ष जर विकास केला असेल, गल्लोगल्ली कॉन्क्रिटीकरण, सगळे मंदिर, सगळे मंगल कार्यालय, सगळ्या समाजाच्या मंगल कार्यालयाला निधी, त्या ठिकाणी अनेक कामं त्या ठिकाणी मी केले, अनेक कामं केले. संकटमोचन सारखं मंदिर असू द्या, दशक्रिया विधीचा घाट असू द्या, आता भाजी मार्केट असू द्या, क्रीडा संकुल असू द्या, तहसील कार्यालय असू द्या, कोर्टाची बिल्डिंग असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, त्या ठिकाणी स्मशानभूमीचं काम असू द्या, स्टडी सर्कल असू द्या, किती कामं सांगायचे. आणि यांनी एखादं काम सांगावं ना. यांच्याकडे तर 20-25 वर्ष नगरपालिका राहिली, यांनी माझ्यासारखं एखादं ठोक काम सांगावं. फक्त म्हणता अंडरग्राऊंड केलं, अंडरग्राऊंड केलं. अरे काय अंडरग्राऊंड केलं? त्या अंडरग्राऊंड मध्ये काय काय उंदरं गेले आता तुम्हाला समजेल येणाऱ्या काळामध्ये.
बरं, जर समजा दिनेश परदेशींसाठी नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून उमेदवारी जर जाहीर झाली तर रमेश बोरनारे काम करतील?
मी माझा उमेदवार उभा करणार आहे, 100% माझा उमेदवार मी उभा करणार आहे.
शिवसेना वर्सेस भाजप आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी बघायला मिळेल.
जर तसं जर झालं तर बघायलाच मिळणार आहे. आता काय झालं, आता फक्त ते उबाठात गेले, बरोबर आहे, उबाठात गेले, बाकी तेच पाहायला मिळालं ना तुम्हाला या ठिकाणी विधानसभेला सुद्धा.
बरं, मला हा एक प्रश्न आहे, म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये भाजपाचे बरेच लोक आहेत म्हणजे अजूनही एकनिष्ठ आहेत किंवा अजूनही त्याच पक्षांमध्ये आहेत, तर अशा एक लोकांना उमेदवारी तुमच्याकडून किंवा त्या भाजपच्या लोकांचा त्या गोष्टीसाठी विरोध असेल असं वाटतं तुम्हाला?
100% विरोधात आहे.
कारण शेवटी जे एकनिष्ठ लोक राहतात, जे एकनिष्ठपणाने काम करता, म्हणजे मोदी साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, रवींद्र चव्हाण साहेब असू द्या, बावनकुळे साहेब असू द्या, कितीतरी मला नाव घेता येतील, विखे पाटील साहेब असू द्या, यांच्याबरोबर अनेक वर्ष बीजेपी मध्ये ज्या लोकांनी काम केलं, ज्यांनी कधी दुसरा पक्ष पाहिलाच नाही, वरतून आदेश आला युती करायची, युती केली आणि त्या लोकांवर हा अन्याय, जर त्यांना सोडून जर उमेदवारी जर मिळत असेल तर मग त्यांच्यावर झालेला अन्याय, मग अन्याय ते सुद्धा कधी किती दिवस खपून घेणार आहे.
बरं, आता तुमच्या बंधूचं देखील खरं नगराध्यक्ष पदासाठी नाव समोर येत आहे. जर समजा दिनेश परदेशींना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जर दिली तर वाटतंय घरातून एखादा नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार दिला पाहिजे?
का होऊ नये? जसं मी काम करतो तसं रात्रंदिवस माझा छोटा भाऊही काम करतोय, माझे सगळे कार्यकर्ते काम करताय आणि म्हणून मी पहिले कार्यकर्त्याला उमेदवारी मागणार आहे. आणि जर गावामधून जर खूपच जर फोर जर झाला तर मग अशा वेळेस मग मात्र मी माझ्या छोट्या भावाचा विचार मात्र 100% करणार आहे.
घराणेशाही चालेल असं वाटत नाही.
घराण्याचे काय, माझ्या अगोदर तो कुणीच नव्हतं ना राजकारणात. पब्लिकने कामामुळे तर मला डोक्यावर घेतलं, दुसऱ्यांदा आमदार केलं आणि मी आजही 24 तास काम करतोय, लोक पाहताय. माझा भाऊही काम करतोय 24 तास, वैजापूर शहरात असू द्या, ग्रामीण भागामध्ये असू द्या, आरोग्याचे प्रश्न असू द्या, 24 तास तोही सांभाळतोय. आणि मग आता जर पब्लिकची जर इच्छा असेल तर अशा वेळेस मग जर एखादा चांगला कार्यकर्ता जर पुढे आला तर पहिला प्रेफरन्स मी नगराध्यक्ष पदाला कार्यकर्त्याला देणार आहे. आणि जर सगळे कार्यकर्ते म्हणले तर मग मात्र दुसरा प्रेफरन्स मी माझ्या छोट्या भावाला त्या ठिकाणी देणार आहे.
पूर्णतः निर्णय कार्यकर्त्यांवर आपण सोपवणार.
100% कार्यकर्त्यावर निर्णय मी सोडून दिलेला आहे.
आपल्यासोबत वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात त्यांनी अनेक वक्तव्य केलेलं आहेत. तर तिकडे डॉक्टर दिनेश परदेशी यांना जर उमेदवारी दिली तर शिवसेनेकडून देखील नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी त्या ठिकाणी उमेदवार आम्ही देईल असं देखील वक्तव्य यावेळेस रमेश बोरनारे यांनी केलेलं आहे. निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.